शरद पवार आणि अजितदादा एकत्र येणार? रोहित पवार यांच्या आईच्या विधानाने चर्चांना उधाण. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा काल वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने उपमुख्यमंत्री ajitpawar यांची दिल्लीतील निवासस्थानी शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर शरद पवार आणि ajitpawar हे एकत्र येणार का याबाबतची चर्चा महाराष्ट्रात होऊ लागली. यावरच कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही 20 ते 25 डिसेंबर या काळात पुण्यातील शिवाजीनगर भागात भीमथडी जत्रा आयोजित केलेली आहे. या यात्रेच्या निमित्ताने सुनंदा पवार यांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा ajitpawar आणि शरद पवार यांच्या भेटीबाबत प्रश्न विचारण्यात आले. त्यावेळेस शरद पवार आणि ajitpawar यांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं सुनंदा पवार म्हणाल्या. शरद पवार आणि ajitpawar यांच्या कुटुंबियांची भेट ही राजकीय नसून कौटुंबिक भेट होती. दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येण्याची गरज आहे. मूठ घट्ट राहिली तर ताकद वाढणार आहे. सत्तेसोबत जायचं का याबाबत शरद पवार निर्णय घेणार आहेत. कुटुंब म्हणून आता एकत्र येण्याची गरज आहे. राष्ट्रवादीत आता नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची गरज आहे असं सुनंदा पवार यांनी म्हटलेलं आहे. आम्ही सर्व आमदारांना निमंत्रण देत असतो, त्यामध्ये आम्ही राजकारण आणत नाही. शरद पवार दरवर्षी जत्रांना भेट देत असतात, यावर्षी पण देणार आहेत. महिला बचत गटाच्या 5 महिलांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा आमचा विचार आहे. मुंबईत भीमथडी जत्रा करण्याचं नियोजन आहे असंही सुनेत्रा पवारांनी सांगितलं आहे.
एकतर काल आदरणीय पवार साहेबांचा 84 संपून 85वा वाढदिवस काल दिल्लीमध्ये होता. त्यामुळे हा एक कौटुंबिक प्रसंग आहे आणि कौटुंबिक हे आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादा असतील, रोहित असेल, सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ आणि जय असेल, हे सगळे त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही राजकीय कारण असू शकेल तसं.
काही कार्यकर्त्यांची भावना आहे की कार्यकर्ते म्हणतायत आता दोघी पवारांनी एकत्र आलं पाहिजे, पक्षांनी एक असलं पाहिजे, दोन राष्ट्रवादीपेक्षा एकच राष्ट्रवादी असली पाहिजे, अशी कार्यकर्त्यांची भावना या निमित्ताने पुन्हा एकदा समोर येते.
पण दादा जाऊन आता
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्याबरोबर आहेत, कारण विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
तुम्हाला देखील वाटतं की एकत्र आलं पाहिजे?
त्यामुळे दादा आणि साहेबांनी याचा विचार केला पाहिजे दोघांनी.
शेवटी मी सुनंदा पवार आणि माझा आणि राजकारणाचा तसा काही संबंध नाही आहे. मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेले 35 वर्ष काम करते आणि असा प्रचार सोडला तर मी राजकारणात कुठंच ॲक्टिव्ह नसते किंवा राजकीय व्यासपीठावरही मी कधी जात नाही. त्यामुळं राजकीय ह्याच्यामध्ये साहेब आणि दादांनी काय निर्णय घ्यायचा हा शेवटी पर्सनली त्या दोन पक्षाचा निर्णय आहे. त्यामुळे ते दोघं विचार करून निर्णय घेतील या बाबतीत मला काही कुठं काही शंका वाटत नाही. पण या विषयाची चर्चा मी साहेबांसोबत किंवा मी दादांसोबत किंवा मी रोहितसोबत आम्ही करत नाही.
तुम्ही रोहित पवारांच्या प्रचारात होतात, मात्र
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं की
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, हे दोन्ही एकत्र आले पाहिजे?
नाही, केव्हाही हे फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एकजीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती, ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं.
आज एक बातमी.
Bureau report, SBN Marathi, Pune.